नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पातेधारणा आपल्या कपाशीला खूप जास्त प्रमाणात व्हावी यासाठी शेतकरी वारंवार प्रत्येक फवारणीमध्ये वेगवेगळे टॉनिक फवारत असतो. पण आपल्या कपाशीला जर तुम्ही 100-150 पाते लागण्याची अपेक्षा ठेवसाल तर नक्कीच तुम्हाला नुकसान होणार आहे. पाते धारणा तुमच्या कपाशीला 100 जर झाली तर त्यातून त्याचे बोंडात रूपांतर किती होते याला खूप महत्त्व आहे. पण शेतकरी मंडळी, पाते धारणा व्हावी याकडे शेतकऱ्याचं लक्ष असतं, पण ते पाते धारणा झाल्यानंतर ते टिकेल कसे याकडे शेतकऱ्याचं लक्ष नसतं. जेव्हा कापसाला आपल्या पिकाला ताण पडतो, वातावरण दमट असतं, हवा खेळती राहत नाही, त्यावेळेस पातेगाळ इतकी जबरदस्त जास्त पद्धतीनं होते की शेतकरी नंतर पाते गळ होऊ नये म्हणून पातेगळ सुरू झाल्यानंतर उपाययोजना शोधतात. पण शेतकरी मंडळी, आपल्याला जर पाते धारणा चांगली करायची असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन उत्तम करणं गरजेचे आहे. आणि जे पातेधारणा झालेली आहे ती पातेधारणा आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला पातेगळ सुरू होण्याआधीच त्यावर उपाययोजना करणं गरजेचे आहे. तर या फवारणीमध्ये आपण एक PGR वापरणार आहोत, जे की स्वस्त मार्केटमधील आणि सगळ्यात चांगला रिझल्ट देणारं, पातेगळ थांबवणारं एकमेव टॉनिक आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतं. सगळ्यांच्या प्रचलित आहे, पण स्वस्त आहे म्हणून बरेच शेतकरी वापर बहुतेक करत नसतील, पण PGR आपल्याला हेच रिझल्ट देणार आहे. प्लॅनोफिक्स जे आहे ते एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. यामध्ये अल्फा नॅप्थेलिक ॲसेटिक ॲसिड आहे, ज्याचा वापर आपल्याला प्रतिपंपासाठी 4 ml याप्रमाणे करणं गरजेचे आहे. जास्त आपण याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, यानं होतं काय तर आपली जी कपाशी आहे, आपल्या कपाशीमधील देठाला ते मजबूती देतं. आणि जर जेव्हा आपल्या कपाशीला पाण्याचा ताण पडतो, दमट वातावरण असतं, नैसर्गिक ताण सहन करून आपल्या कपाशीचे पाते टिकण्यास ते सक्षम बनवत असतं. त्यामुळे या कपाशीला असा ताण पडला, आता अशा जेव्हा ताण पडत असतो पाण्याचा, त्यानंतर जर अचानक होणाऱ्या पावसामुळे 100% पातेगळ होत असते. त्यामुळे कपाशीला जर ताण पडला तर आपल्याला हे प्लॅनोफिक्स वापरणं नक्कीच गरजेचं ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्लॅनोफिक्स फवारल्यानंतर पातेगळ कमी होऊन पातेधारणा जास्त होण्यास देखील आपल्याला हे प्लॅनोफिक्स मदत करत असतं. त्यामुळे आपण याचा वापर नक्कीच केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, प्लॅनोफिक्सचा वापर पातेगळ सुरू होण्याआधीच जर केला तर नक्कीच आपल्याला उत्तम दर्जाची पातेधारणा तर झालेली बघायला मिळेलच, पण आपल्या पातेगळची समस्या देखील आपल्याला कमी झालेली बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला पातेगळ सुरू होण्या अगोदरच याचं नियोजन करणं गरजेचे आहे. प्लॅनोफिक्सचा वापर आपण 4 ml प्रतिपंप नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलवर नवीन असाल तर आपण शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.